नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकाच वर्षात दोन वेळा पीक कर्ज उचलणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार प्रोत्साहनपर अनुदान, अशा प्रकारची माहिती आत्ताच शासनाद्वारा सांगण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील एकाच वर्षामध्ये दोन वेळा पीक कर्ज उचलणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. जिल्ह्यातील 14,800 ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानापोटी मिळणारी ही रक्कम 75 कोटी रुपयांच्या घरात असल्याची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेली आहे. राज्य सरकारने 2017-18, 18-19, 19-20 या तीन आर्थिक वर्षाचा कालावधी विचारात घेण्यास मान्यता दिली होती. या तीनपैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात कर्ज उचल करून नियमितपणे परतफेड केलेले शेतकरी लाभार्थी म्हणून या योजनेसाठी पात्र असणार आहेत. मात्र ज्या शेतकऱ्यांनी या तीनपैकी एकच वर्ष कर्ज उचल करून परतफेड केलेली आहे ते या लाभापासून वंचित राहणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील ऊस उत्पादकांची संख्या आता वाढलेली आहे. गेल्या वर्षी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ठराव करून तो शासनात पाठवण्यात आला होता. शासन निर्णयातील जाचक निकषामध्ये शिथिलता आल्यामुळे शेतकऱ्यांना आता याचा फायदा मिळणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी सुद्धा सहकार्य केल्याचं हसन मुश्रीफ यांनी सांगितलेलं आहे. एकाच वर्षात दोन वेळा कर्ज घेतलेल्या लोकांना यातून वगळण्यात आलेलं आहे असं होतं, परंतु आमदार प्रकाश आंबटकर यांनी याही शेतकऱ्यांचा पहिल्यापासून पाठपुरावा केला व जिल्हा निबंधक उपविभागीय सहनिबंधकाकडून माहिती घेत त्यांना थेट सरकार सहकार आयुक्त सहकार मंत्र्यासोबत हा विषय नेला. सहकार आयुक्तांनी हे प्रकरण नाकारल्यानंतर आबिटकर यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे हा विषय नेला. त्यांनी जिल्ह्यातील स्वतंत्र आदेश काढून सुमारे 14,800 शेतकऱ्यांना हे अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर ऊस उत्पादक शेतकरी तुम्ही असाल तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा, या कर्जाचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.